आचारसंहिता कालावधीत 359 गुन्ह्यात 1 कोटी 15 लाखांचा मुद्देमाल जप्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारूविरुद्ध सातत्यानं कारवाई करण्यात येत असून महाराष्ट्र दिनानिमित्त कोरड्या दिवसाचे औचित्य साधून जिल्हाभरात राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत निरीक्षक अ विभाग जगन्नाथ पाटील यांच्या पथकानं सोलापूर शहरातील जोडभावी पेठ येथे मौलाली अब्दुल करीम बनकरी यांच्या ताब्यातून 215 लिटर हातभट्टी दारू व घोंगडे वस्ती येथून प्रवीण पांडुरंग खैरमकोंडा यांच्या ताब्यातून 140 लिटर हातभट्टी दारू जप्त केले. तसेच दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांनी बुधवार पेठ परिसरात शेषपाल किरण सदापुले या इस्माच्या ताब्यातून 48 लिटर देशी दारू, 56 लिटर विदेशी दारू व 66 लिटर बियर असा एकूण 90,510 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकानं दत्तनगर येथून इम्रान विजापूर याच्या ताब्यातून 150 लिटर व शनिवार पेठ येथून हैदरसाब जरतार यांच्या ताब्यातून 47 लिटर हातभट्टी दारू जप्त केले. तसेच सोलापूर विजापूर रोडवरील हॉटेल चिंतामणीच्या बाजूस मोकळ्या जागेत नागनाथ अंजप्पा म्हेत्रे या इस्माच्या ताब्यातून 180 मिली क्षमतेच्या इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्कीच्या विदेशी दारूच्या 14 बाटल्या जप्त केल्यात. निरीक्षक ब विभाग नंदकुमार जाधव यांच्या पथकानं कुंभारी परिसरात छापा टाकून इस्माईल सय्यद याच्या ताब्यातून 50 लिटर हातभट्टी दारू व सुरेश बगले याच्या ताब्यातून 12.5 लिटर देशी दारू व 3.5 लिटर विदेशी दारूचा साठा जप्त केला. तसेच निरीक्षक नंदकुमार जाधव यांनी कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे नरेश पांडुरंग घाडगे यांच्या धाब्यावर छापा टाकून त्यांच्या ताब्यातून 2.25 लिटर विदेशी दारू साठा जप्त केला. दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांच्या पथकानं कुंभारी परिसरातून प्रकाश अमृत उमशेट्टी यांच्या ताब्यातून 40 लिटर व राजू कोळी यांच्या ताब्यातून 35 लिटर हातभट्टी दारू जप्त करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. दुय्यम निरीक्षक सुखदेव सीद यांच्या पथकानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे गावाच्या हद्दीत भारतबाबू भोसले या इस्माच्या धाब्यावरून 3.5 लिटर देशी दारू जप्त केले. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं सोलापूर शहर परिसरातील विविध ठिकाणी टाकलेल्या छाप्यात परवेज अब्दुल डफेदार, सिद्धेश्वर कलप्पा दुरुक्कर, तमन्ना विश्वनाथ रामपुरे, यल्लाप्पा सुहास बनसोडे, अंजनाबाई हनुमंत गायकवाड व निर्मला परमानंद जाधव तसेच सुरेगाव परिसरातून शिवानंद राजू हेबळे या इस्मांना हातभट्टी दारूची विक्री करताना पकडले. या कारवाईत भरारी पथकाने 290 लिटर हातभट्टी दारूसह एकूण 32,790 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सीमा तपासणी नाका नांदणीच्या पथकानं मंद्रुप पोलीस स्टेशन हद्दीतील बरूर या ठिकाणी हॉटेल संगम या ठिकाणी छापा टाकून देशी विदेशी दारू जप्त केली. या हॉटेलवरील नोकर जागेवरून फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. सीमा तपासणी नाक्याच्या पथकानं अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगी या ठिकाणी छापा टाकून मीना वसंत गायकवाड या महिलेच्या ताब्यातून 14 लिटर हातभट्टी दारू जप्त केले.
महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून ड्राय डेच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाने 29 गुन्हे नोंदविले असून 28 आरोपींना अटक केली. या कारवाईत एकूण 1700 लिटर दारूसह 3.25 लाखाचा मुद्देमाल विभागाने जप्त केलेला आहे. तसेच आचारसंहिते च्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू, ताडी, हातभट्टी दारू इत्यादी विरुद्ध सातत्याने कारवाई करण्यात येत आहे. आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण 359 गुन्हे नोंदवण्यात आले असून 292 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या कारवाई दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागाने 1,61,000 लिटर दारू, ज्यात देशी दारू, हातभट्टी दारू, विदेशी दारू, बियर, गुडमिश्रित रसायन इत्यादीचा समावेश आहे, जप्त केली असून या मुद्देमालाची किंमत 1 कोटी 16 लाखाच्या दरम्यान आहे.
याच पथकाने कुंभारी परिसरात दोन ठिकाणी छापे टाकून पद्मा विजयकुमार दासी हिच्या ताब्यातून 42 लिटर हातभट्टी दारू व विठ्ठल रामय्या मडास यांच्या ताब्यातून 110 लिटर ताडी जप्त करून गुन्हा नोंदवलाय. पंढरपूर विभागाच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांनी सुगाव भोसे, तालुका पंढरपूर येथे धर्मराज अंकुश माने या इसमाला मोटरसायकलीवरून 180 लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना पकडलाय. दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकानं कविटगाव, तालुका करमाळा येथून चिंटू भास्कर डुकले याच्या ताब्यातून 6 लिटर विदेशी दारू, 55 लिटर ताडी जप्त केले. निरीक्षक माळशिरस सचिन भवड यांनी माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर या ठिकाणी समाधान नामदेव सुरवसे यांच्या ताब्यातून 6.75 लिटर देशी दारू व चंद्रकांत भीमराव तोरणे यांच्या ताब्यातून 75 लिटर ताडी जप्त केले. दुय्यम निरीक्षक अकलूज बाळू नेवसे यांनी सदाशिवनगर परिसरात दत्तात्रय सुदाम देवकुळे याच्या ताब्यातून 30 लिटर हातभट्टी दारू साठा जप्त केलाय. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांच्या पथकानं सांगोला तालुक्यातील वाटंबर येथून मालन सदाशिव गेजगे या महिलेच्या ताब्यातून 7.5 लिटर देशी दारू जप्त केले. महाराष्ट्र दिनी राबवलेल्या विशेष मोहिमेत 29 गुन्ह्यात विभागाने एक मोटरसायकलसह 3,23,133 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 359 गुन्हे नोंदवण्यात आले. 292 आरोपींना अटक करण्यात आले. या कालावधीत विभागाने 11,325 लिटर हातभट्टी दारू, 1,46,720 लिटर रसायन, 650 लिटर देशी दारू, 275 लिटर विदेशी दारू, 165 लिटर बियर, 1600 लिटर ताडी, 250 लिटर गोवा राज्याची दारू व 41 वाहने असा एकूण 1 कोटी 15 लाख 12 हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यात सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाचे मतदान 7 मे रोजी होणार असून त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाभरात एकूण 9 पथके तैनात केली असून दिनांक 5 मे रोजी सायंकाळी 6 वाजेपासून कोरडा दिवस जाहीर करण्यात आलेला आहे. मतदान संपेपर्यंत कोरडा दिवस जाहीर करण्यात आला असून या कालावधीदरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारूच्या ठिकाणांवर सातत्याने धाडी टाकण्यात येणार असून सर्व दारू दुकाने बंद राहतील याची काळजी घेण्यात येणार आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.